नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. शांत आणि सुंदर कोकण म्हटलं की ratnagiri जिल्हा डोळ्यासमोर येतो, पण सध्या याच ratnagiri जिल्ह्याच्या राजकारणात मोठी खळबळ माजली आहे. राज्यात एकत्र सत्ता उपभोगणाऱ्या महायुतीमध्ये रत्नागिरीत युती करण्यावरूनच अभूतपूर्व असा संघर्ष पेटलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतशी महायुतीच्या घटक पक्षांमध्ये युती करायची की स्वबळावर लढायचं या प्रश्नावरून घोळात घोळ निर्माण झालाय. हा वाद केवळ एका जागेपुरता मर्यादित नसून जिल्ह्याच्या संपूर्ण राजकीय भविष्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. या वादाची ठिणगी स्थानिक नेत्यांच्या महत्वाकांक्षांमधून पडली आहे आणि आता हा धगधगता विषय थेट राज्याच्या वरिष्ठ नेतृत्वाच्या कोर्टात पोहोचलाय. भविष्यात ratnagiri जिल्ह्यात mahayuti म्हणून एकत्र निवडणुका लढवल्या जातील की स्थानिक स्वबळाची लढाई पाहायला मिळेल याचा निर्णय आता मुंबईतून होणार आहे. त्यामुळे तिन्ही पक्षांचे कार्यकर्ते आणि राजकीय विश्लेषक याकडे डोळे लावून बसलेत. या वादाच्या केंद्रस्थानी आहेत ratnagiri जिल्ह्याचे पालकमंत्री आणि shivsena शिंदे गटाचे महत्त्वाचे नेते uday samant. त्यांच्या विरोधात भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी युती नको अशी स्पष्ट भूमिका घेतल्याने सामंत यांना एक प्रकारे कोंडीत पकडण्याचा प्रयत्न होतोय. युती तोडण्याच्या प्रयत्नांनी संतप्त झालेल्या मंत्री uday samant यांनी चिपळूण येथील एका मेळाव्यात आपली नाराजी उघडपणे व्यक्त केली. त्यांनी भाजप आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांना थेट आव्हान देत म्हटलं की काही नेत्यांना युती नको म्हणून ते प्रयत्नशील आहेत, पण धनुष्यबाण कसा चालतो ते आम्ही दाखवून देऊ. सामंत यांच्या या धमकीवजा इशाऱ्याने भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थानिक फळीत मोठी नाराजी पसरली आहे. युती तोडण्याची भूमिका घेणाऱ्या नेत्यांना सामंत यांनी लक्ष्य केल्याने दोन्ही पक्षांचे नेते आता त्यांच्या विरोधात अधिक आक्रमक झालेत. यामागे एक स्पष्ट राजकीय समीकरण आहे. ratnagiri जिल्ह्यात शिंदे गटाचं वाढलेलं राजकीय वर्चस्व कमी करणं. भाजपच्या आक्रमकतेचे नेतृत्व करत आहेत मत्स्यमंत्री nitesh rane. राणे यांनी रत्नागिरीत भाजपचं वर्चस्व वाढवण्याचा विडाच उचललाय. त्यांचं लक्ष स्पष्ट आहे, uday samant आणि त्यांचा शिंदे गट या दोन मंत्र्यांमध्ये यापूर्वीही अनेक वेळा राजकीय वाद झालेत, ज्यामुळे महायुतीतील अंतर्गत धुसफूस अनेकदा चव्हाट्यावर आली आहे. nitesh rane यांच्या आक्रमक भूमिकेमुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये स्वबळावर लढण्याची उर्मी निर्माण झाली. याच लढ्यात आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनीही पूर्ण ताकदीनिशी उडी घेतली आहे. राष्ट्रवादीचे आमदार शेखर निकम यांनी तर shivsena शिंदे गटाबरोबर युती न करता येणाऱ्या सर्वच निवडणुका स्वबळावर लढण्याची सुरुवात केली आहे. आपल्या कार्यकर्ता मेळाव्यात त्यांनी ही घोषणा करून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह भरलाय. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसने मिळून shivsena शिंदे गटाला बाजूला एकाकी पाडण्याचा हा प्रयत्न असल्याचं स्पष्ट दिसून येते. या राजकीय कोंडीनंतर मंत्री uday samant यांनी देखील आपल्या कार्यकर्त्यांना स्वबळावर निवडणुकीची तयारी ठेवण्याचे निर्देश दिलेत.
याचा अर्थ स्पष्ट आहे, युती न झाल्यास शिंदे गटही एकट्याने लढण्यासाठी सज्ज आहे. हा स्वबळाचा नारा महायुतीच्या एकजुटीवर प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. ratnagiri जिल्ह्यातील महायुतीचा हा वाद केवळ जागा वाटपाचा नाही, तर स्थानिक नेतृत्वाच्या महत्वाकांक्षेचा आणि वर्चस्वाच्या लढाईचा आहे. भाजप आणि राष्ट्रवादीला वाटतं की शिंदे गटाच्या छायेखाली राहण्यापेक्षा त्यांनी आपली स्वतंत्र ताकद सिद्ध करावी. महायुतीतील या अंतर्गत कलहाचा थेट फायदा कोणाला होणार असेल तर तो shivsena ठाकरे गटाला. या वादावर प्रतिक्रिया देताना shivsena ठाकरे गटाचे माजी आमदार बाळ माने यांनी देखील जोरदार टीका केली. ratnagiri जिल्ह्यातील महायुतीचा हा वाद आता वरिष्ठ नेतृत्वाच्या कोर्टात गेल्याने महाराष्ट्राच्या राजकारणात हा तिढा चर्चेचा विषय बनलाय. उपमुख्यमंत्री eknath shinde, मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी या वादावर निर्णायक तोडगा काढावा लागणार आहे. या निर्णयाचे दोन महत्त्वपूर्ण परिणाम होऊ शकतात. एक म्हणजे युती कायम राहू शकते. वरिष्ठ नेत्यांनी जर हस्तक्षेप करून स्थानिक नेत्यांना एकत्र काम करण्याचे निर्देश देणं आणि एकसंध mahayuti म्हणून निवडणुका लढवणं असं देखील होऊ शकतं आणि युतीला तडा देखील जाऊ शकतो. स्थानिक नेतृत्वाचा आक्रमकपणा मान्य करून काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती किंवा स्वतंत्र लढतींना परवानगी सुद्धा मिळू शकते. रत्नागिरीतील हा राजकीय तिढा केवळ एका जिल्ह्यापुरता मर्यादित नसून तो संपूर्ण कोकणातील महायुतीच्या भविष्यावर परिणाम करणार आहे. आता वरिष्ठ पातळीवर युतीबाबत कोणता निर्णय घेतला जातो आणि हा निर्णय स्थानिक नेत्यांना मान्य होतो का याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय. राजकारणातील या संघर्षाचे पडसाद कोकणच्या भूमीत उमटणार हे निश्चित. आम्ही प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू, तोपर्यंत आपण सर्वच पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.